प्रथम नवीन वर्षाच्या सर्व वाहतूकदार बंधूंना शुभेच्छा. ठाणे जिल्ह्यातर्फे तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. खास करून आंबेडकर नाका ज्यांनी इथं हा कार्यक्रम ठेवला त्या सर्व नाक्याच्या पदाधिकारी सर्वांचं इथं मनापासून आम्ही ठाणे जिल्ह्याच्या वतीने तुमचं आम्ही अभिनंदन करतो. विषय आज खूप बरं वाटलं की वाहतूकदार बोलतोय आणि आम्ही उत्तर देतोय, असा पण कार्यक्रम झाला पाहिजे. समस्या समजत नाहीत आणि मग असं निदर्शनास येतं की आपल्याकडे खरोखर आपल्या लोकांच्या समस्या आहेत. व्हॉट्सअप ग्रुपवरती आम्ही नेहमी टाकत असतो. आता काही मुद्दे आले त्यामध्ये खूप काही आपल्या पण चुका आहेत. आता यांनी काही मुद्दे उपस्थित केले. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की गाडीवरती फाईन जर असला तर कुठलीही गाडी जमा करायचा अधिकार नाही. हा दोन वाहतूकदारापर्यंत मी पोहोचू शकत नाही, कारण आपल्याकडे 4,500 वाहतूकदार आहेत. त्यामुळे प्रत्येक नाक्याचा अध्यक्ष स्ट्रॉंग असला पाहिजे की आम्ही मिटिंगला बोलवतो, प्रत्येक अध्यक्षांना आम्ही मिटिंगसाठी बोलवतो. कुठे DCPकडे असते मिटिंग, वरच्या अधिकाऱ्यांसाठी मिटिंग असते, तो आम्ही प्रत्येक नाक्याच्या अध्यक्षांना बोलवतो. कशासाठी बोलवतो की त्या त्या नाक्याचे प्रश्न तो आमच्याकडे सांगेल आणि आम्ही ते पुढे त्यांच्याशी चर्चा करू. मागच्याच महिन्यात DCP नवीन आलेत आपले ठाण्याचे शिरसाट साहेब, ते पंकज शिरसाट ठाण्यातलेच आहेत आणि चांगली व्यक्ती आहे. अर्ध्या तासाच आमची मिटिंग होती, पण ती 3 तास आम्हाला त्यांनी थांबवून ठेवलं. एवढ्या गप्पा रंगल्या आमच्या म्हणजे. आणि त्यांनी जे जे आश्वासनं दिली की ठाणे महानगरपालिका, ठाणे शहर, ठाणे जिल्हा, A1 MMRD रिजनमधल्या जेवढ्या पण माझ्या शाखा आहेत, वाहतूक शाखा आहेत, तिथल्या सर्व PIC ते बोलून त्यांनी सांगितले ज्यांनी ज्यांना ज्यांना फाईन मारले त्याच्या कॉप्या काढून द्या, मी ते सर्व फाईन मला अधिकार आहे, मी माफ करून टाकतो. असणं आपली चूक आहे. गाडीचे पेपर नाही म्हणून गाडी जमा होत नाही. टॅक्स नसेल ना भरला तरच फक्त गाडी जमा होऊ शकते कायद्याप्रमाणे. लक्षात ठेवा, गाडीचा फिटनेस संपला तर त्याला फाईन आहे बरं का. गाडीचा पासिंग संपलाय म्हणून गाडी जमा करायचा अधिकार नाही, त्याला फाईन आहे. पण टॅक्स नसला भरला ना तर गाडी जमा करायचा कायद्यानं त्यांना अधिकार. डिजी लॉकरमध्ये तुम्हाला सर्व लाईव्ह दिसतं. पोलिसांना सांगायची गरज पडत नाही की माझ्या गाडीला पेपर आहे का नाही. त्याच्या मशीनला टाकलं, 2 मिनिटात तुमच्या गाडीत रजिस्ट्री मिळते. तिसरा मुद्दा, जर तुमच्या गाडीवर केसेस आहेत आणि जर फिटनेस कोण करत नसेल तर कायद्यानं तो गुन्हा आहे, त्यांना फिटनेस कंपल्सरी करावंच लागतं. मोबाईल टॉकिंग बरं का निकम साहेब, मोबाईल टॉकिंग हा त्यांचा अजेंडा झाला आहे. आम्ही अधिवेशनात पण हा विषय मी उचलायला होता, तळोजात आम्ही रेकॉर्ड काढलं होतं, त्याच्यामध्ये भरपूर केसेस एकाच त्या रेंजमध्ये झाल्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही स्वतः सर्व आम्ही टीमला घेऊन गेलो, सर्व तिथूनपासून त्या मोबाईल टॉकिंगचं पूर्ण आम्ही बंद. ऑनलाईन पोर्टल आहे बघा, त्याचा ॲप असतो. तुम्ही जेव्हा एखादा इन्शुरन्स काढता त्या पोर्टल म्हणजे कुठल्याही कंपनीचा त्यांचं पोर्टल असतं, त्याचा एक ॲप असतो.
बरोबर आहे. तुम्ही गाडी नंबर त्या ॲपमध्ये टाकलं ना, तुमचा जेवढ्या तुम्ही आतापर्यंत भरले तर इन्शुरन्स लाईव्ह दिसतो तुम्हाला. कसं आहे, तंत्रज्ञानाबरोबर आपल्याला पण चालायला लागेल. स्टिकरचा मुद्दा तुमच्या माहितीसाठी सांगतो. आता स्टिकर तर आपण नवीन बनवतोय, पण स्टिकर बनवत असताना ठाण्या MMRD म्हणजे ठाणा आपल्या लोकल मुंबई, तुम्हाला येऊन सांगतो, मुंबईला पण ते टोलनाक्याला जे कुंचका उभा राहायचं ना, तो पण मी बंद केला आहे. आणि सर्वांना सांगितलं, किन्नर हा आमच्याकडे लोकलला मिळणार नाही आणि तो मुद्दा घ्यायचा नाही. किन्नरचा फायदा तुमचं काम काय पदाधिकाऱ्यांचं, तुमच्या लक्षात आलं का? जेव्हा एखादा फाईन असा आला की ताबडतोब ग्रुपवर टाका की बाबा मला हा 3,000चा फाईन आला, 4 हा चुकीचा आहे, एक ॲफिडेव्हिट लागतो मला, वकील ठेवला आपण संघटनेला. आवर म्हणजे शाळेतनं मुलं जातात ना, त्याला पीक आवर म्हणतात. तर त्यांनी काय सांगितलं होतं, 10 ते 11 12 पीक आवर म्हणजे त्यावेळेला मुलं तिथं अपडाऊन करतात. 2 तास हेवी गाड्या जरा थांबवून ठेवायचा, वाटलं तर त्या साकेत रोडला उभ्या करा तास दीड भरून. कल्याण RTOला ज्या ज्या गाड्या पासिंगला जातात, तुम्हाला मी सर्वांना विनंती करतो, कुठलेही पैसे तुम्ही एक्स्ट्रा देऊ नका. एजंट तुम्हाला जर लय लुटत असेल ना, संघटनेला कळवा. स्टिकरच्या गाड्यांना. त्याच्यानंतर हे वडवणे साहेब सर्व तिकडंच हँडल करतात, ते स्वतः जातात तिकडं. पहिली गोष्ट तिथं पार्किंगला 1 रुपया द्यायचा नाही. पार्किंग खारेगाव टोल नाका आहे ना, खारेगाव टोल नाक्याच्या बाजूला तिथे एक विसर्जन घाट आहे, तिथं 200 गाड्या वगैरे राहतील एवढी जागा आहे. आता उद्याच्याला आम्ही ती मान्यता घेतोय आणि त्याच्यानंतर ते हां वॉचमॅन ठेवून तिकडून आपण ते सर्व आपण तिकडे गाड्यातील जागा आमच्या वाहतूक सेवा संघात म्हणजे आम्ही आयुक्तांना मागणी केली, शिंदे साहेबांना पण मागणी केली की काय होईल, दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत चालल्या, गाड्यांची संख्या वाढत चालल्या, पार्किंगची जागा तीच राहिली आहे. त्यामुळे आपण दुनियाला दोष देऊन फायदा की माझी गाडी इथंच लागली पाहिजे, पर्याय आपण काय ते शोधला पाहिजे. वाहनतळाचा विषय तो मार्गी लागेल, थोडासा वेळ द्या 1-2 महिन्याचा. तर काय आहे, त्या ब्रिजचं काम चाललंय, ब्रिजचं काम झाल्यानंतर आपल्याला एक अद्ययावत वाहनतळ आपण तिकडे बनवणार आहे. साहेबांशी बोलणं झालेलं आहे. हे जरा ब्रिजचं काम संपलं ना, ती जागा मग ॲक्वायर होईल, मग आपल्याला तिकडे चांगलं हक्काचं वाहनतळ नावावरती होईल. त्याच्यानंतर आणि लोक अदालतमध्ये पण तुमच्या ज्या जुन्या केसेस आहेत, जुन्या केसेस त्यांच्या पेंडिंग आहेत, त्या लोक अदालतमध्ये आपण तर 50% आपल्याला माफ होतं. त्या त्या आता ज्या विषय झाला हा सर्व सामान्य वाहतूकदारांना होणाऱ्या त्रासाबद्दल होता. की जाणून घ्यायचं होतं की प्रत्येक नाक्याच्या आज 27 संघटना संलग्न आहेत आणि ठाणे जिल्हा वाहतूक संघटनेच्या वतीने आज इथे जनरल सभा आयोजित केली होती. त्याच्यामागचा उद्देश एकच होता की ते सामान्य माणसाला रोडते होणारा त्रास जो आहे की कुठेही चुकीच्या प्रकारे फाईन मारले जातात, कुठेही टॉकिंग मोबाईल टॉकिंगचे फाईन, काही अधिकारी असतात की जे गैरवर्तन करून लोकांना फक्त पैशाची मागणी करतात. यासाठी वाहतूकदारांच्या समस्या ऐकण्यासाठी आम्ही आज त्यांना इकडे बोलवलं होतं आणि याच्यामध्ये खूप आम्हाला असं काही समस्या आढळल्या की ज्या खूपच आम्हाला त्रासदायक आहेत, त्याचा आम्ही नक्कीच निराकरण करू.
लोक अदालतचा मुद्दा काढला आहे. लोक अदालतमध्ये वाहतूकदारांना बोलवण्यात येतं, परंतु ट्रॅफिक जे कर्मचारी असतात ते त्यांच्याकडून वाहतूकदारांना काही अपेक्षा असतात की आपली जी फाईन आहे ती फाईनमध्ये काहीतरी कमतरता करून हे लोक त्यांना काही पर्याय देतील किंवा काहीतरी थोडी अमाऊंट देऊन त्यांना भरायला सांगतील, परंतु तसं काही होताना RTOला दिसत नाही.
हा जो लोक अदालतचा विषय होता तो हा प्रत्येक प्रत्येक नागरिकाला लागू होतो. त्याच्यामध्ये वाहतूकदार येत असं नाही, बाईकवाला असेल, कारवाला असेल, सर्वांना लोक अदालतच्या नोटीस जातात. आता आपल्याकडे ऑनलाईन प्रक्रिया आल्यामुळे त्याचं निराकरण बरोबर होत नव्हतं, त्याच्यात त्रुटी होत्या, त्यातला फाईन चुकीच्या पद्धतीने येत होते, त्यासाठी हे लोक अदालतमध्ये लोक जातात. पण तिथं एवढी संख्या जास्त असल्यामुळे वाहनांची एक लोक अदालतमध्ये जे येऊन बसतात आणि लाखो लोकांचे तिथं प्रश्न उपस्थित असतात. तिथं मॅन पॉवर नाही, सबळ काहीच तिथं आवश्यक त्या बाबी पूर्ण होत नाहीत. DCP असतात, ACP असतात, पण त्यांना ते पॉवर नाही आहेत. नुसते फाईल घेऊन इकडे तिकडे फिरत असतात आणि कुठलंही निरसन होत नाही. त्यासाठी आम्ही परिवहन आयुक्तांना, परिवहन मंत्र्यांना भेटून बाबा ह्याचं योग्य पद्धतीने कसं आपल्याला नियोजन करता येईल, एक खिडकी योजना असेल की जेणेकरून सामान्य नागरिकाला त्याचा त्रास झाला नाही पाहिजे. कुठेही महाराष्ट्रातला फाईन असेल, एका खिडकी कुठेही जरी गेला तर तिथं तो फाईन त्याला लोक नियमाप्रमाणे जर चुकीचा असेल तो क्लिअर करून देण्यात येईल, ही आमची मागणी आहे.
तुम्हाला आश्वासन देतो, जेही भूमाफिया असतील, अतिक्रमण केलं असेल, त्यांच्यावर MRTP अंतर्गत गुन्हा दाखल करण्याला ठाणे जिल्हा सेवा संघटना भाग पडेल आणि असलेलं अतिक्रमण काढायला लागेल. ठाणे जिल्हा सेवा संघटना. तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम झाला?